भारतीय रिझर्व्ह बँकेने सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर कठोर निर्बंध लादले आहेत. सात ऑक्टोबर रोजीपासून लागू झालेल्या या निर्बंधानुसार बँकेला कोणतेही नवीन कर्ज, ठेवी स्वीकारणे, गुंतवणूक करणे प्रतिबंधित करण्यात आले आहे. बँकेच्या फोनपे, एटीएम आणि इतर सर्व व्यवहार सेवा तात्काळ थांबल्या असून खातेदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. जिल्ह्यात शंकरराव मोहिते पाटील बँक, त्यानंतर लक्ष्मी बँक आणि आता समर्थ सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध आणले आहेत. रिझर्व्ह बँकेने मंगळवारी काढलेले परिपत्रक रात्री व्हायरल होताच खातेधारकांची झोप उडाली. बुधवारी सकाळपासूनच सोलापूर शहरातील समर्थ बँकेच्या सर्वच शाखांमध्ये खातेदार, ठेवीदारांची मोठी गर्दी केली. रिझर्व्ह बँकेने सर्व प्रकारचे व्यवहार करण्यावर निर्बंध घातल्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. लॉकर्स असणाऱ्यांनी आमचे साहित्य बाहेर काढून द्या यासाठी गोंधळ सुरू केला. समर्थ बँकेच्या दत्त चौक, सात रस्ता, सुराणा मार्केट, होटगी रोड, जुळे सोलापूर, टिळक चौक, साखरपेठ तसेच एम I D C भागात असलेल्या शाखांमध्ये बुधवारी सकाळपासूनच बँकेत ग्राहकांच्या मोठ्या रांगा लागल्या. अनेक ठिकाणी तर बाउन्सर आणि पोलीस बोलवावे लागले.
समर्थ बँकेवर काल रिझर्व्ह बँकेने काही आर्थिक निर्बंध घातलेत. काही तांत्रिक बाबीमुळे हे निर्बंध आलेले आहेत. ब खरं वास्तविक पाहता मार्च नंतर आणि गेल्या दोन महिन्यामध्ये बँकेने लक्षणीय प्रगती केलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं शेअर कॅपिटल दुप्पट झालेलं आहे. आपली लिक्विडिटी साठ कोटींनी वाढलेली आहे. एस एल आर गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये आपण साठ कोटी ॲडिशनल सिक्युरिटी केलेली आहे. सगळ्या आघाड्यांवर आपण प्रगती दाखवलेली आहे. काही तांत्रिक कारणांमुळे आता हे निर्बंध आलेत, पण याचा रिझर्व्ह बँकेवर पाठपुरावा करून आणि आवश्यक ते शेअर कॅपिटल अजून जास्त वाढवून, जसे आपण दुप्पट केले त्याच्यापेक्षा अजून जास्त वाढवून हे निर्बंध ताबडतोब नि हटवून घेण्याकरता आम्ही अतिशय पाठपुरावा करून प्रयत्नशील आहोत. सभासदांना आमची एक विनंती की आजपर्यंत ते आमच्या का बरोबर राहिले, समर्थ बँकेवर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. कोणत्याही बाकीच्या बाबतीवर विश्वास ठेवू नका. बँक डायरेक्टर्स आम्ही हे पूर्णपणे हे निर्बंध काढून घेऊन बँक पूर्ववत करू एवढं आम्ही आपलं आश्वासन देतो. आमच्यावर विश्वास ठेवा.
अर्थ करी समर्थ हे ब्रीदवाक्य घेऊन गेली तीस वर्ष सोलापुरात अविरतपणे सेवा देणाऱ्या समर्थ बँकेवर अशी परिस्थिती आल्याने सहकारी बँकांची चिंता वाढली आहे. ग्राहकांनी तसेच ठेवीदारांनी घाबरू नये, लवकरच आम्ही बँक पूर्वपदावर आणू असे परिपत्रक चेअरमन दिलीप अत्रे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिले. आरबीआयने सांगितले की बँकेची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी वारंवार सूचना देऊनही ठोस सुधारणा झाल्या नाहीत, त्यामुळे ठेवीदारांच्या हितासाठी हे पाऊल उचलावे लागले. ठेवीदारांना पाच लाखांपर्यंत ठेव विमा योजनेअंतर्गत संरक्षण मिळेल. अधिक माहितीसाठी ठेवीदारांनी बँकेशी किंवा W W W dot D I C G C dot O R G dot in या संकेतस्थळावर संपर्क साधावा असे आवाहन आरबीआयने केले आहे. हे निर्बंध सहा महिन्यांसाठी लागू राहतील आणि या कालावधीत आरबीआय बँकेची स्थिती सतत तपासणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.